सर्वांना जय महाराष्ट्र. आज कराड शहरात उत्तरलक्ष्मी महोत्सव व दिव्यांग मेळावा 8 आणि 9 तारखेला कराड शहरात होत आहे. त्यासाठी प्रीतीसंगम घाटाव जिजाऊस्त्र संघ यांच्या संलग्न विचारानं महिला बचत मेळावा व शाहीर पृथ्वीराज माळी यांचे व्याख्यान उत्तरलक्ष्मी जागर व श्रीसुक्त या पठणाचे आयोजन कराड शहरातील प्रीतिसंगम घाटाव केलेला आहे. तरी कराड शहरातील सर्व नागरिकांना, माता भगिनींना आवाहन करतो की या बचत गट मेळावा व महिलांसाठी सक्षमीकरणासाठी जे केलेले एक उपक्रम आहे उत्तरलक्ष्मी महोत्सव, हे चालू केला, याचा लाभ घ्यावा. सकाळी 10 वाजता बचत गट मेळाव्याचे उद्घाटन आयोजन म्हणजे कार्यक्रम चालू आहे 8 तारखेला शनिवारी व 4 वाजता श्रीसुक्त पठण व पृथ्वीराज माळी यांचा कार्यक्रम शाहीर जागराचा शाहिरांचा हा होईल व 9 तारखेला दिव्यांग मेळावा व महिलांसाठी फनी गेम व होम मिनिस्टर हा कार्यक्रम होणार आहे. तरी यासाठी सर्व कराड शहरातील माता भगिनींनी याचा आनंद लुटावा व या कार्यक्रमात आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे, एवढं मी आव्हान उत्तरलक्ष्मी महोत्सवतर्फे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिजाई शहर स्तर संघ आणि सर्व महिला बचत गटातील माझ्या मैत्रिणी यांना मी आवाहन करते की आपल्या बचत गटाने तयार केलेल्या वस्तूंचा आपण इथं स्टॉल लावत आहोत. सगळ्या मैत्रिणींनी यायचं आहे, स्टॉल बघायचा आहे. आपण तयार केलेला माल कसा विकला जातो, त्याला कसं मार्केट मिळतं आणि सक्षमीकरणाचं नवीन दालन कसं ओपन होतं हे तुम्ही बघा. सगळ्यांनी पुढाकार घ्या. 8 आणि 9 तारखेला हा उत्सव आपला उत्तरालक्ष्मी महोत्सव आणि दिव्यांग मेळावा प्रीतिसंगम घाट कराड येथे संपन्न होत आहे. सर्व मैत्रिणींनी यावं, सहकार्य करावं, याचा लाभ घ्यावा. श्रीसुक्त पठण, जागर शाहीर यांचा माळी, शाहीर माळी यांचा जागर, याशिवाय दुसऱ्या दिवशी मनोरंजनात्मक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. 2 दिवस दिवसभर कार्यक्रमांचं आयोजन आहे. मैत्रिणींनी यावं, आपल्या मैत्रिणींना यायला सांगावं आणि कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि आम्हाला सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.